Hi friend, M H food diary YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे ओल्ड पनवेलमध्ये नवीन एका शोधामध्ये मिश्रा भेळपुरी सेंटर या ठिकाणी. हे भेळपुरी सेंटर जवळपास पंचावन्न वर्ष जुना आहे. या ठिकाणी बघू शकतो आपण खूपच या ठिकाणी बघू शकतो किती सुंदर प्रकारे स्वच्छता आणि व्यवस्थित फूड क्वालिटी सुद्धा आपण बघू शकतो, खूपच छान आहे. हे रगडा पॅटीस आहेत, आलूची टिक्की बघू शकतो. या ठिकाणी आलू टिक्की फ्राय होत आहे. हा स्टॉल पनवेलमध्ये खूप फेमस आहे. हायजेनिक क्वालिटी आणि टेस्ट या गोष्टीमुळे खूपच छान प्रसिद्ध ठिकाण आहे या ठिकाणचं हे. असा क्वालिटीचा फूड दिल्यानंतर गर्दी तर होणारच ना साहेब. तर बघू शकतो या ठिकाणी शेवपुरी प्रिपरेशन होत आहे. वा वा वा, एकच नंबर, खूप छान सुंदर. तर या ठिकाणी आपण सुद्धा पनवेल ओल्ड पनवेलला आल्यानंतर इथे जरूर भेट द्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे पाणीपुरीचं आम्ही गे जेव्हा गेलो होतो त्या वेळी पाणी तिखट पाणी जवळपास पूर्ण संपलेलंच होतं. हे आहे प्लेट तयार रेडी, बघू शकतो याची क्वालिटी, क्वांटिटी आणि हायजेनिक एकदम व्यवस्थित स्वच्छता मेंटेन करून या ठिकाणी खूपच छान सुंदर फूड भेटतो. तर या ठिकाणी आल्यानंतर आपण जरूर या फूडचा आनंद घ्यावा. पनवेल या साईडला आल्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण डिटेल टाकलेले आहे, कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस आहे. मिश्रा भेळपुरी सेंटर पनवेल. तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. एम एच फूड डायरी आपल्याला अशाच नवीन नवीन फूड दाखवतो आपला चॅनल. हे आहे आलू टिक्की रगडा प्लेट, क्वालिटी बघूनच आपल्याला लक्षात येईल, खूपच छान आहे. तर या ठिकाणी आपण पाणीपुरी सुद्धा त्यांची टेस्ट करणार आहे.
एकदम तीखा, एकदम तीखा होना चाहिए. हे माणूस दिसत नाही ना पण.
फूडच्या क्वालिटीवरती सर्व काही गोष्टी मॅटर असतात. फूडी लोक अशा गोष्टी नवीन नवीन गोष्टीवरती शोधात जातच असतात. तर आपण फूडी आपल्याला अशाच नवीन नवीन फेमस गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करतो एम एच फूड डायरी.
मीठा पानी क्यों डाल रहे हो यार?
तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच नवीन नवीन गोष्टी पाहण्यासाठी.
चलना चाहिए, चलना.
तर आपण आता यांचं तिखट पाणी ट्राय करणार आहे, झणझणीत तिखट पाणी. बघूया त्यांचं पाणी कसं तिखट फ्लेवर झणका मारतंय. हा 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 हा, एकदम झणकेबाज. अशी कशी तडकन डोक्यामध्ये झटका लागला पाहिजे. एक एक नंबर पाणी पण.
M H food diary subscribe, like करायला विसरू नका. धन्यवाद.